परभणी जिल्ह्यामध्ये जे आपण सकल मराठा समाजासाठी मदत केंद्र उभारलेलं आहे, हे जनतेसमोर जावं आणि प्रत्येकाच्या अडचणी या ठिकाणाहून सोडल्या जाव्या. आणि चोवीस तारखेला मनोजदादा जरांगे जो निर्णय घेणार आहेत तो निर्णय घेणार आहेत म्हणजे जनता निर्णय घेणार आहे आणि जनतेच्या माध्यमातून आलेल्या सूचनांचं जे काही असेल त्या जनतेनं ठरवलेलं, मग दोन फॉर्म भरण्याचा असेल प्रत्येक गावातून, किंवा एक एकास एक उमेदवार उभा करण्याचा असेल, किंवा कोणाला पाडण्यासाठीचा निर्णय असेल, जो काही जनता घेईल निर्णय तो तिथं घेणार आहे. कारण राजकारण हा विषय त्यांचा नाही. जनतेनं जर काही निर्णय घेतला, जनता मालक आहे आणि जनतेचं मी ऐकेल असं ते नेहमी म्हणतात आणि जनतेच्या पुढे मी जाणार नाही. म्हणून प्रत्येक खेड्यातून दोन प्रतिनिधी चोवीस तारखेला अंतरवाली सराटी इथे त्यांनी बोलवलेले आहेत पुढचा निर्णय घेण्यासाठी.
मी या निमित्त पहिल्यांदा विनंती करू इच्छितो की सकल मराठा समाजाच्या चरणी हे कार्यालय आपण अर्पण केलंय. तिथे परभणी जिल्हा मदत केंद्र आहे, सगळ्यांसाठी तिथे कार्य होईल जसं आता सुभाषदादा म्हणाले. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, आंदोलक आंदोलनकर्त्यांना, की तुम्ही इथे येऊन तुमची नाव आणि नंबर इथे नोंद करून ठेवावे की जे कोणी आता चोवीस तारखेच्या बैठकीसाठी अंतरवली सराटीला जात आहेत. कारण मनोजदादांची एक भावना आहे की त्यांना सगळ्यांचे संपर्क नंबर त्यांच्याकडे असावेत, जेणेकरून त्यांना बोलता यावं लोकांशी आणि हा मध्ये मध्ये सगळ्यांना बोलत राहतील ते. त्यामुळे ही एक पहिली विनंती. आणि त्यात महत्त्वाचा विषय तर आंदोलनच आहे, कारण तीनशे एकाहत्तरावं कलमच बहुतेक तीनशे सत्तरच्या पुढं भाजपा मोजायचंच शिकली नाही बहुतेक. तीनशे एकाहत्तरावं कलम म्हणतं मराठवाडा वैधानिक विकास महामंडळ, मराठवाड्यावरचा अन्याय दूर करणे, हे सगळे जे खूप जो अनेक दोन पिढ्या बर्बाद झाल्या, कुणबी नाव सर्टिफिकेट देत नाहीत किंवा वैधानिक विकास महामंडळाचे काम व्यवस्थित करत नाहीत, बऱ्याच अडचणी मराठवाड्यामध्ये युवकांच्या मनामध्ये राग वाढवत नेत होत्या आणि त्याचा उद्रेक मनोज भाऊंच्या माध्यमातून आपण सगळे बघतोय. त्यामुळं खूप अवघड होणारी परिस्थिती. आताच घरबंदी जे पोस्टर्स परभणी जिल्ह्यामध्ये तर खूप ठिकाणी लागलेत, बऱ्याच ठिकाणी लोकांनी लावून टाकले. गावबंदी जर तुम्ही आचारसंहितेच्या नावाखाली बोर्ड काढणार असाल तर तुम्ही बघताय बऱ्याच ठिकाणी आता घरबंदीचे पोस्टर्स लागायला लागले, कारण हे नेते स्वतःच भलं बघतात, स्वतःच उखळ उखळ पांढरं करून घेतात, कोणतीही लाट आली तिकडे जातात, जनतेचं काही घेणदेण नाहीये. ही सगळी भावना जी सगळ्यांनाच कळली होती, सगळे वेगवेगळे शपथविधी जे अनुभवले आपण महाराष्ट्राने मागच्या दोन तीन वर्षांमध्ये, चार वर्षांमध्ये, पाच वर्षांमध्ये, तर तो राग आता लोकसभेतनं नक्कीच जाणवेल असं जाणवत आहे.
परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास मराठा समाज हा आंदोलन सतत आणि नेहमी करत आहेत. मनोजदादा जरांगे पाटील ज्यावेळेसपासून त्यांनी मराठा आरक्षण मिळावे मराठा समाजासाठी पन्नास टक्क्याच्या आतून आणि कुणबी प्रमाणपत्र भेटावे सर्वांना, यासाठी त्यांनी जे आंदोलन चालू केले त्याला संपूर्ण अखंड महाराष्ट्रामधून खूप मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. आणि त्यांनी आधीही आंदोलनं केलेली होती आणि आताही ते खूप सक्रियपणे आणि सगळ्या महाराष्ट्राचं आज ते नेतृत्व करत आहेत महाराष्ट्राचं, आणि पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज हा त्यांच्या मागं एक मतानं एक दिलानं तयार आंदोलनासाठी सर्व गोष्टीसाठी तयार आहे. आणि ज्या ज्या मागण्या आम्ही महारा महाराष्ट्र शासनाकडे केलेल्या होत्या त्या महाराष्ट्र शासनानं सरळ सरळ मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे, हे आता जाहीर झालेलं आहे. कारण की सगळ्या सोयऱ्याचा जी आर सुद्धा त्यांनी अंमलबजावणी काढला नाही आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा केलेली नाही कोणत्याही गोष्टीची. जे मागं दहा टक्के आम्ही मागितलंच नव्हतं ते आमच्या पदरात टाकलं, त्यामुळं आम्हाला ज्याची आवश्यकता नव्हती ते आमच्या पदरात टाकल्यामुळं आम्हाला ते त्याची शाश्वती आणि गॅरंटी की ते कोर्टात टिकणार नाही. कारण की पहिल्यांदा दहा टक्के जे दिलं होतं ते टिकलेलं नाही आणि आत्ताचं जे दिलेलं आहे ते सुद्धा टिकणार नाही, हे आम सगळ्या मराठा समाजाची भावना झालेली तयार आहे. त्यामुळं आता मराठा समाज मनोजदादा जरांगे पाटील जी भूमिका घेतील त्या भूमिकेवर काम करण्यासाठी तयार झालेला आहे. प्रत्येक गावागावामध्ये ठिकठिकाणचे मराठा बांधव सतत आम्हाला संपर्क करत आहेत. प्रत्येक जण इथं कार्यालयावर येत आहेत आणि आम्हाला नाही का पुढचा आदेश काय आहे, काय करायचं त्याबद्दल सतत विचारत आहेत. परंतु आम्ही सर्व मराठा बांधवांना गावागावातील, तळ्यागळ्यातील, वस्त्यातील सर्व मराठा बांधवांना सांगितले की येणाऱ्या चोवीस तारखेला अंतरवाली सराटीमध्ये मनोज भाऊ जो निर्णय घेतील तोच निर्णय आपल्या अखंड महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांनी त्या निर्णयाचं आपल्याला पालन करायचं, एवढं आम्ही सर्व मराठा बांधवांपर्यंत आतापर्यंत सांगितलेले आहे. आणि जर आमच्या पोलीस प्रशासनाच्या वतीनं मराठा बांधवांवर जाणीवपूर्वकरित्या जर गुन्हे दाखल करत असतील तर ह्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीसची खुर्ची खाली करायला सुद्धा मराठा समाज खाली पाहणार नाही. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्याला त्याची जागा दाखवली जाईल, एवढं या निमित्तानं आम्ही सांगतो.